तेवीस जून सोम प्रदोषच्या दिवशी शिवलिंगावरील उपाय. सोम प्रदोषच्या दिवशी प्रदोष काळात शिवलिंगासमोर किंवा शिवमंदिरात आठ दिशांना आठ दिवे लावणे अत्यंत शुभ मानले जाते. सोम प्रदोषच्या दिवशी ही पूजा विधीपूर्वक आणि श्रद्धेने केल्यास भगवान shiv लवकर प्रसन्न होतात आणि भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करतात, अशी धार्मिक मान्यता आहे. सोम प्रदोषच्या दिवशी भगवान शिवांना प्रसन्न करण्यासाठी प्रदोष काळात shiv गौरींची पूजा करा. शिवलिंगावर गंगाजलाने अभिषेक करा आणि भगवान शंकरांना बेलपत्र, भांग, धतुरा, आक, फुले आणि मध अर्पण करा. असे मानले जाते की असे केल्याने भोलेनाथ आपल्या भक्तांचे सर्व दुःख आणि त्रास दूर करतात. या दिवशी शिवलिंगावर जव अर्पण करणे खूप शुभ मानले जाते. सोमप्रदोष व्रताचा दिवस भगवान शिवांची पूजा करण्यासाठी सर्वोत्तम काळ मानला जातो. या दिवशी इच्छा पूर्ण करण्यासाठी आणि रोग बरे करण्यासाठी भगवान शिवांचा रुद्र अभिषेक करा. असे केल्याने ग्रहदोषापासून मुक्ती मिळते आणि जीवनात सुख समृद्धी येते. तर सोमप्रदोषच्या दिवशी शिवपार्वतींची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. याशिवाय तुमच्या क्षमतेनुसार मंदिरात दानधर्म करा. असे मानले जाते की असे केल्याने व्यक्तींच्या सर्व समस्या दूर होतात आणि घरात समृद्धी येते. सोमप्रदोष व्रताच्या दिवशी कच्चे दूध आणि काळे तीळ पाण्यात मिसळा आणि ते भगवान शिवांना अर्पण करा. असे केल्याने पूर्वजांच्या आत्म्यांना शांती मिळते आणि पितृदोषापासून मुक्ती मिळते असे मानले जाते. असे केल्याने पैशाच्या आवकाचे नवीन मार्ग उघडतात. सोमप्रदोषच्या दिवशी भगवान शिवांना प्रसन्न करण्यासाठी तुम्ही त्यांना काळे तीळ, चमेली, हरसिंगार, फूल, तूप, मध, दूध, दही इत्यादी अर्पण करू शकता. असे केल्याने घरात सुख समृद्धी राहते असे मानले जाते. सोमप्रदोषच्या दिवशी चांगल्या आरोग्यासाठी आणि चांगल्या आयुष्यासाठी स्नान इत्यादी केल्यानंतर तुमच्या घराजवळील शिवमंदिरात जावे आणि शुद्ध पाण्यात दूध आणि गंगाजलाचे काही थेंब घाला आणि ते शिवलिंगाला अर्पण करा. तसेच तुमच्या चांगल्या आरोग्यासाठी आणि चांगल्या आयुष्यासाठी देवाकडे प्रार्थना करा. जर काही कारणास्तव तुमच्या इच्छित विवाहात बराच काळ अडथळे येत असतील तर त्या अडथळ्यांपासून मुक्त होण्यासाठी स्नान इत्यादी केल्यानंतर भगवान शिवांना नमस्कार करा आणि चटई पसरवून त्यांच्यासमोर बसा. त्यानंतर शिवमंत्राचा अकरा वेळा जप करा. मंत्र आहेत ओम नमः शिवाय. जप पूर्ण झाल्यानंतर देवाला फुले अर्पण करा.
जर तुम्ही सरकारी नोकरीत असाल आणि तुमची बढती बऱ्याच काळापासून प्रलंबित असेल तर नोकरीत लवकर बढती मिळवण्यासाठी प्रदोष व्रताच्या दिवशी सव्वा किलो संपूर्ण तांदूळ घ्या आणि त्या तांदळातील काही भाग शिवमंदिरात अर्पण करा आणि उरलेले तांदूळ एखाद्या गरजू व्यक्तीला द्यावेत. मानसिक शांती मिळवण्यासाठी आणि तुमच्यात सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी सोमप्रदोषच्या दिवशी भगवान शिवांच्या मूर्ती किंवा चित्रासमोर चटईवर बसावेत. मूर्तीची स्थापना करताना आणि आसन ठेवताना लक्षात ठेवावे की आसनावर बसताना तुमचे तोंड पूर्वेकडे असावे आणि देवाची मूर्ती तुमच्या समोर असावी. सर्व काही व्यवस्थित झाल्यानंतर खोल श्वास घेत ओम हा शब्द अकरा वेळा मोठ्याने उच्चार करा. जर तुम्हाला तुमच्या शत्रूंना पराभूत करून केस जिंकायची असेल तर तुमच्या शत्रूंना पराभूत करून केस जिंकण्यासाठी प्रदोष प्रदोषला शिवमंदिरात जावेत आणि शिवलिंगावर धतुरा अर्पण करावे. तसेच शिवमंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. मंत्र आहेत ओम नमः शिवाय. जर तुम्हाला तुमच्या पसंतीचा जीवनसाथी मिळवायचा असेल तर किंवा तुम्ही आधीच विवाहित असाल पण तुमच्या वैवाहिक जीवनात प्रेम नाही तर प्रेम स्थापित करण्यासाठी तुम्ही पाण्यात काही केशर आणि काही फुले टाकून शिवलिंगाला अर्पण करावीत. जर तुम्हाला तुमचे मुले तुमच्या प्रत्येक कामात मदत करावी असे वाटत असेल आणि त्यांच्यासोबतचे तुमचे संबंध सुधारून इच्छित असाल तर सोमवारच्या दिवशी शिवजींना नारळ अर्पण करा आणि सुक्या मेवांचा नैवेद्य दाखवा. घरातील उत्तर पूर्व दिशेला महादेवांचे स्थान मानले गेले आहे. या दिशेला चंदन किंवा सुवासिक चंदनासंदर्भात वस्तू ठेवल्यास उत्तम मानले जाते. शिवकृपेने घरात सकारात्मक ऊर्जा येऊ शकते असे सांगितले जाते. घरामध्ये कोणत्याही प्रकारचा वास्तुदोष असेल तर त्याच्या निवारणासाठी घराच्या पूर्व किंवा उत्तर पश्चिम दिशेला बेलाचे झाड लावावे आणि त्याला पाणी द्यावे. प्रदोष काळी म्हणजे दिवे लागणीच्या वेळेला एखाद्या बेलाच्या झाडाखाली किंवा नुकत्याच लावलेल्या रोपाजवळ तुपाचा दिवा लावावा. असे केल्याने घरातील वास्तुदोष संपुष्टात येतो अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. घरात कलह किंवा इतर समस्या असतील तर त्या दूर करण्यासाठी घराच्या ईशान्य दिशेला रुद्राभिषेक करणे शुभ असते. ईशान्य दिशा समस्त देवी देवतांच्या आगमनाची दिशा मानली जाते, त्यामुळे रुद्राभिषेकही त्याच दिशेला करावा. लघुरुद्र, महारुद्र किंवा अन्य कोणतेही अनुष्ठान ह्या दिवशी इच्छित फलदायी ठरते. घरातील संकट दूर करण्यासाठी ईशान्य दिशेला शिवपरिवाराचे चित्र लावावे. भगवान shiv, माता पार्वती, कार्तिकेय आणि गणपती यांचे चित्र लावल्याने घरात शांततेचे वातावरण राहते. कुटुंबातील सदस्यांचे विचार शुद्ध राहतात. भगवान शंकरांचा परिवार आदर्श परिवार मानला जातो. त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून जगण्याची प्रेरणा मिळते. पारस शिवलिंग घरात ठेवल्यास वास्तुदोष दूर होऊ शकतो अशी मान्यता आहे. शिवपुराणात पारस शिवलिंगाचे महत्त्व सांगितलेले आहे. मात्र याची स्थापना अतिशय शास्त्रशुद्ध आणि योग्य पद्धतीने करावी असे सांगितले जाते. पारस शिवलिंगामुळे घराचे संरक्षण होण्यास मदत होते असे म्हटले जाते. या दिवशी शंकरांना बिल्वपत्र व्हावे. रुद्राभिषेक सुरू असताना मनोमन ओम नमः शिवाय हा जप करावा. बिल्वपत्र अर्पण केलेले बिल्वदल मनातील निचरा दूर करून सन्मार्गास प्रवृत्त करते असे सांगितले जाते. पितृदोष असल्यास पारस शिवलिंगाचे दररोज पूजन करावे असा सल्ला दिला जातो. यासह अनेक समस्या अडचणी दूर होऊ शकतात असे सांगितले जाते. सोमप्रदोषच्या दिवशी संध्याकाळी भगवान शिवांची पूजा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. या दिवशी उपवास ठेवल्यास एखाद्याला अशुभ परिमा परिणामांपासून मुक्तता मिळते. जर एखादी व्यक्ती मुंगा धारण करण्याचा विचार करत असेल तर हा सर्वोत्तम दिवस आहे. आपण कोणत्याही प्रकारच्या आजाराने ग्रस्त असल्यास महामृत्युंजय मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. या मंत्राचा जप केल्याने सर्व मनोकामना दूर होतील. असे केल्याने तुम्ही निरोगी व्हाल. सोमप्रदोष व्रताच्या दिवशी भगवान महादेवाला कच्च्या दुधाने अभिषेक करावा. याशिवाय ह्या दिवशी शिवमहिमा स्तोत्रांचा जप केल्याने शुभ परिणाम मिळतात. सोमप्रदोष व्रताची उपासना केल्याने एखाद्या व्यक्तीच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. ज्या लोकांच्या कुंडलीत चंद्राचा वाईट प्रभाव असेल त्यांना भक्ती आणि नियमांनी उपवास ठेवावा. याशिवाय हा उपवास संतान होण्यासाठीही खूप महत्त्वाचा आहे. हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुते.